आणि 2 दिवसापूर्वी हा सगळा प्रकार घडलाय. दुसरं, देवेंद्र जोग नावाचा जो आमचा कार्यकर्ता आहे, एकतर तो माझ्या ऑफिसमध्ये काम करत नाही, तो माझं सोशल मीडिया काही पाहत नाही. म्हणजे पहिलं हे क्लिअर करतो की तो माझ्या ऑफिसमध्ये कामाला नाही, पण तो आमचा भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे. गेले अनेक वर्ष तो पार्टीत काम करतो. कोथरूडमध्ये कुठेतरी एका चौकात जायला जागा मिळाली नाही, गाड्या होत्या, ट्रॅफिक होतं, म्हणून त्यांनी विचारणा केली, म्हणून त्याला बेदम मारहाण झाली. आणि जेव्हा मला हे समजलं, मी पोलिसांशी बोललोय. शेवटी देवेंद्र असो अथवा कुठलाही पुणेकर असो, माझ्या शहरात हे असं काही चालू मी देणार नाही. कोणी असलं तरी जर चुकी झाली असेल तर पोलिसांना सांगितलंय, जे काय 4 लोक होते त्यांना पकडलं पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. मला वाटतं काही लोकांना पकडले, पण मी गुजरात आणि दिल्लीच्या दौऱ्यावरती होतो, त्यामुळे काही लोकांना पकडले. पण माझी हीच भावना आहे, अगदी सुशिक्षित मुलगा, IT engineer, आणि कुठंतरी फक्त ट्रॅफिकमध्ये जागा नाही जायला म्हणून विचारणा केली म्हणून मारहाण होती. तर मी असं म्हणेन की देवेंद्र नाही, पुण्यातला माझ्या कुठल्याही भागातला जरी एखादा तरुण असा असेल, नागरिक असेल, तर त्यासाठी सुद्धा तीच कडक भूमिका पोलिसांनी घेतली पाहिजे आणि मी त्यासाठी कायम आग्रह राहील. आजही माझं तेच म्हणणं आहे की जे कोणी त्याच्यात समावेश ज्यांचा आहे, जे सहभागी होते, ते सगळ्यांना पोलिसांनी कुणालाही सोडू नये आणि अशा लोकांसाठी वाचवायला जर कोणी येत असेल तर त्यांनाही पोलिसांनी सोडू नये.
आणि ते जे टोळीचे जे रील्स आहेत आजही व्हायरल होतात. आयुक्तांनी इथं चार्ज घेतल्यानंतर त्यांची ओळख परेड केली, खूप वाहवा झाली, पण आजही ती टोळी त्यांचे रील्स व्हायरल करते आणि खंडणीची वसुली प्रकार सुरू आहे.
पुणे पोलिसांनी खरं तर हे आत्मपरीक्षण आता केलं पाहिजे. पुण्यासारख्या शहरात, जसं तुम्ही आता मला प्रश्न विचारलात की रील्सचा विषय, पुणे शहरात सोशल मीडियावरती आपण अनेक जणांचे रील्स बघतोय, फोटो बघतोय, काय काय बघतोय. मला असं वाटतं पुणे पोलिसांनी याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. शहराची संस्कृती वेगळी आहे, माझ्या पुण्याचं नाव खराब झालं नाही पाहिजे, ही पोलिसांची जबाबदारी आहे. आता जर हे जर चालत राहिलं, शेवटी नवीन पिढीने काय घ्यायचं? आमच्या तरुण पिढीने, नवीन पिढीने हे घ्यायचं, हे रील्स बघायचे, याचं अनुकरण करायचं. त्यामुळे पोलीस आयुक्त असतील, सर्व पोलिसांना, सर्व पोलीस अधिकाऱ्यांना माझं हे सांगणं आहे की या शहरातलं हे सगळं ताबडतोब थांबलं पाहिजे, नाहीतर अन्यथा मग आमच्या पद्धतीने आम्ही काम करू.
कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत पुणे पोलीस कमी पडतात की गृहमंत्री कमी पडतात?
नाही, 2 दिवसापूर्वी
नाही, मी तुम्हाला सांगतो की शेवटी गृहमंत्री म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी अत्यंत या कुठल्याही विषयात कुणाला हयगय करत नाहीत, ते ठाम असतात. कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घालत नाहीत. कुठल्याही प्रकारामध्ये आजपर्यंत पाहिलं असेल तर त्वरित कारवाई, तत्परतेने कारवाई झालेली आपण अनेक उदाहरणं पाहिली. अगदी पुण्यातल्या पोर्शे प्रकरणापासून पुण्यातल्या अंमली पदार्थ विरोधात कारवाईच्या विषयात सुद्धा. त्यामुळे देवेंद्रजी अत्यंत मला सुद्धा या विषयात फोन आला त्यांचा. त्यामुळे मला असं वाटतं की पोलीस आधी ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं पाहिजे ते आम्ही पाहतोय. त्यामुळे कुणीही सुटता कामा नये, जो कोणी असेल कुठेही शहरात कुठल्याही भागामध्ये पुणेकरांना आता त्रास नाही झाला पाहिजे. कोणी शेवटी मी म्हणालो तसं हा काही एका कार्यकर्त्याचा विषय नाही, हे सर्वसामान्य पुणेकरांचा विषय आहे. आणि तुम्ही विचारलं तसं सोशल मीडियावरती जे चाललंय हे पुणे पोलीस काय डोळे बंद करून बसलेत का? 10 वेळा सांगायचं त्यांना, आम्ही लोकप्रतिनिधी आम्ही तेच तेच किती वेळा सांगायचं. त्यामुळे पुणे पोलिसांनी सुद्धा मला असं वाटतं की याच्याकडे आता लक्ष दिलं पाहिजे.
पुण्याचे मालक कोण आहे? गजा मारणे आहे की पुणे पोलीस आहेत?
नाही, मला असं वाटतं बाकी काही विषय नाही.
कारण मिरवतात ते आम्ही पुण्याचे मालक म्हणून.
जो चुकतोय त्याला शासन झालं पाहिजे. पोलीस पोलिसांचं काम करते, पोलिसांनी योग्य काम करावं एवढीच मला त्यांची सांगतो मी.
गजा मारण्या टोळीवर प्रतिबंधात्मक कारवाई होय की नाही?
नाही नाही, मी सांगितलं 4 लोकांनी मारलं, मला कुठल्या नावाची काही घेणं नाही. 4 लोकांनी मारलंय, त्या 4 लोकांवरती कारवाई झाली पाहिजे. जे 4 लोक तिथं होते 4 लोकांना सोडायचं नाही एवढंच मी सांगितलंय. आणि हे इथं नाही, पुण्यात सुद्धा असं कुठं होतं नाही. निष्पाप माणूस काही कारण नाही रस्त्यात मारहाण चालते तर हे चालू देणार नाही.
अण्णा, पुणे पोलीस आयुक्त
अण्णा, या पोलिसांना मारलं, पोलिसांनाही मारलं आणि ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला.
एक दिवसापूर्वी
हे सगळ्यात वाईट आहे.
कधी
परवा दिवशी पोलिसांना
परवा दिवशीची घटना आहे.
हे वेगळं आहे.
बेदम मारले एमजी रोडवर.
हा, हे वेगळं आहे.
मग तर मला असं वाटतं पुणे पोलीस आयुक्तांनी आता खरंच याचा गंभीर विचार करावा. जर पुण्यातल्या पोलिसांवर सुद्धा हात उचलला जात असेल तर माझं पुणे पोलिसांना सूचना आहे, आता मी कडक सूचना देतो त्यांना की हे आता चालू देणार नाही, मी तुम्हाला आताच सांगतो.
आणि यापूर्वी अजितदादाने सुद्धा आयुक्तांवर नाराजी व्यक्त केली होती.
त्यांची बात.
सातत्याने वरिष्ठ स्तरावरून, मंत्री स्तरावरून आदेश असताना कारवाई का होत नाही?
हे बघा, पुण्याचं नाव हे देशाच्या जगाच्या नकाशावरती एक वेगळ्या अर्थाने घेतलं जातं. एक सुसंस्कृत शहर, एक या ठिकाणी विद्येचं माहेरघर आणि एक विकसित शहर म्हणून त्या ठिकाणी या शहराचं नाव खराब करण्यासाठी म्हणून जे जे चुकीचं होईल ते कोणी सहन करणार नाही, त्याच्यावरती कारवाई केली जाईल. पोलीस आयुक्तांनी याच्यामध्ये खबरदारी घेतली.